आज आपण बाप्पांसाठी Modak बनवणार आहोत. तर पहिलं आपण सारण करून घेऊया. तर त्याचं साहित्य बघू शकता. हे 4 ओले नारळ आहेत, त्याचे तुकडे करून बारीक मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यासाठी जो गूळ आहे तर तो तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि हे जे आहे हे खसखस आहे, आपल्याला त्याच्यात टाकायची आहे. हे मी भाजून थोडीशी कुटून घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणारे हे इलायची आणि जायफळ कुटून घेतलेलं आहे, थोडंसं बटर घेतलेलं आहे. आणि रवा आपण बारीक रवा घालणार आहोत. त्यासाठी गव्हाचं पीठ आपण घेणार आहोत. आता पहिलं आपण गव्हाचं पीठ आणि रवा व्यवस्थित भाजून घेऊया आणि नंतर वरून आपण थोडंसं दूध घालणार आहोत त्याच्यात. आपलं बटर चांगलं झालं की मग आपण हा जो रवा आहे तो टाकून घेऊया. प्लेटीचं माप घेतलेलं आहे. रवा आपण चांगला लालसर भाजून घ्यायचा, खमंग वास येईपर्यंत. रवा भाजत आला की त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप घालणार आहोत. आणि त्याच्यात हे पीठ टाकूया, गव्हाचं पीठ. आता आपला रवा आणि गव्हाचं पीठ हे सोनेरी कलरचं होत आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हे जो ओल्या नारळाचा किस आहे तो टाकून घेऊया.
आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. खोबरं पण आपलं चांगलं भाजलं गेलं पाहिजे. 5 मिनटं हे असंच भाजत राहायचं. आता आपलं हे सारण होत आलेलं आहे. 10 मिनिट याला हलवत राहायचं गॅस फास्ट ठेवून, कारण आपलं ओलं खोबरं असतं ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यामुळे हे जास्त दिवस पण सारण टिकतं. जर आपण व्यवस्थित भाजण्याची जर मेहनत घेतली तर खूप दिवस हे सारण टिकू शकतं. आता आपण याच्यामध्ये गूळ टाकून घेऊया. 4 नारळांना 0.75 किलो गूळ लागतो. गूळ व्यवस्थित विरघळून द्यायचा पूर्ण, तोपर्यंत आपण हलवत राहायचं. गॅस मी बारीक केलेला आहे. खरी मेहनत ही भाजण्याला असते. गॅस थोडा फास्ट करते म्हणजे लवकर गूळ वितळून जाईल आपला. 5 मिनिट आपण हे सारण हलवत राहायचं. तर मोदकाचं सारण आपलं करून झालेलं आहे आणि आता आपण त्यासाठी पीठ मळणार आहोत. तर 1 किलो मैदा घेतलेला आहे आणि 1 किलो मैद्याला ही 1 वाटी आपण रवा घेणार आहोत. बारीक रवा आहे हा, मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यासाठी आपण हे जे तूप आहे मी गरम करून घेतलेलं आहे, तर हे 4 चमचे मी तूप टाकणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. मीठ जास्त पण नाही टाकायचं आणि एकदम कमी पण नाही टाकायचं. तर आपण हे सर्व मिक्स करून घेऊया.
रव्यामुळे आपले मोदक खुसखुशीत होतात, म्हणजे नरम पडत नाहीत ते, म्हणून रवा टाकायचा. आपला हा उंडा आता तयार झालेला आहे. थोडंसं आपण तूप टाकून मळून घेऊया. तर 2 तास आपण पीठ व्यवस्थित भिजून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि त्या पिठाच्या आपण अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत एक साईजच्या. तर आपण आता मोदक बनवूया. जशा आपण पुऱ्या लाटतो तसे मोदक करून घ्यायचे. आणि त्याला असं तुम्ही त्याला कसं जरी गोल केलं तरी चालतंय, कारण ते नंतर व्यवस्थित होऊन जातं. बाजूने आपण साईडने पातळ लाटायचं, म्हणजे वरती जास्त त्याचं जमत नाही.
आपले मोदक आता लाटून व्यवस्थित भरून तयार झालेले आहे. आता आपण तळून घेऊया. तर त्यासाठी मीडियम आपल्याला तापलेलं तेल पाहिजे. मग आता ही गोळी मी टाकून बघते. मीडियम आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण हे मोदक टाकून घेऊया. कधी पण खालच्या बाजूने टाकायचे, कारण ही बाजू जर जाड असते म्हणून ही व्यवस्थित तळून निघते. म्हणून मोदक आता आपले सोनेरी कलरचे झालेले आहेत आणि आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे जर आपण मोदक तळले तर जी पिठाची बाजू आहे ती व्यवस्थित तळल्या जाते. आता काढून घेऊया. कारण काढल्यानंतर पण ते थोडेसे गरम असल्यामुळे होत राहतात. तर आपले मोदक तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे मोदक करून बघा, खूप छान होतात, कुरकुरीत खुसखुशीत एकदम. आणि कमेंटद्वारे आम्हाला कळवा. धन्यवाद सर्वांचे. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.